एका एका रत्न एका शोभतसे कंठी हार. हा रक्त वसे नेसले जैसे ताडिंब पुष्पवेली किंवा कुंकुमने डबरिली गिरिजा माता वैसा. भाऊ दंत सुरेखा करी कंकण मिरवे रेखा रत्नखचित मेखा देखा लेले असे अपूर्वजे. अष्टमीच्या चंद्रा सारिखा मिरवे कपाळी टिळक जैसा ती कुंडलिया शुभ्र जैसा मोतियांचा परियेसा. अनेक परिसे शृंगार कवन वर्णू शके पार जगन्माता अंबिकेचा. तैसा शंभू मे सहित बसला ते सभेत तेहतीस कोटी परिवारांसहित इंद्र उभा उघडेसी. उभे समस्त सुरवर देवऋषी सनतकुमार आले ते वेगवते तया ईश्वर सभेसी. सनतकुमार तयेवेळी लागतासे चरण कमळी विनवितसे शिवासी. जय जय अजी उमाकांता जय जयाची शंभू विश्वकर्ता त्रिभुवनी तुझी जाता चतुर्विध पुरुषास समस्त धर्म आपणासी स्वामी द्रोपडे कृपेसी भवर्णवतनवयासी पापक्षया कारणे अनेक आम्हा देणे मुक्ती होय अल्पपुण्ये चारी पुरुषाती येणे गुणे अनायासे साधिजे. ऐसे विनवी सनतकुमार म्हणी संतोषण्या.